नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे कलश होल्डर कसे बनवायचे हे दाखवणार आहे. चला तर मग पाहूया आपल्याला यासाठी काय काय साहित्य लागतं ते. तुम्ही हे कोणत्याही कॉम्बिनेशनमध्ये बनवू शकता. हे पानांसारखं दिसतो म्हणून मी याला हिरवा रंग वापरला आहे. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही वेगळा रंग वापरू शकता. चला तर मग पाहूया यासाठी काय काय साहित्य लागतं आहे आणि हे कसे बनवतात ते. कलश होल्डर बनवण्यासाठी आपल्याला राणी कलरचे पाच नंबरचे मोती लागणार आहेत, गुलाबी रंगाचे पाच नंबरचे मोती लागणार आहेत, पांढऱ्या रंगाचे पाच नंबरचे मोती आहेत, चाळीस नंबरचा तंगूस लागणार आहे, सुई लागणार आहे. सुईमध्ये मी दोरावून घेतला आहे आणि शेवटी दोऱ्याला गाठ मारून घेतलेली आहे. दोरा कापण्यासाठी कात्री लागणार आहे. चला तर मग पाहूया आपण हे कलश होल्डर कसे बनवायचे ते. हे होल्डर बनवण्यासाठी आपल्याला अजून एक गोष्ट लागणार आहे. आपण हे सेलोटेपचा जो मधला रिंग असते ना, ही आपण टाकून देतो. तर ती मी सेलोटेपची रिंग टाकून दिली नाही आहे आणि त्याचा मी उपयोग केलेला आहे. हे पण एक लागणार आहे. सुईवरती तीन पांढरे आणि एक गुलाबी मोती घ्यायचा आहे आणि ज्याप्रमाणे आपण चौकोन तयार करतो त्याचप्रमाणे करायचे आहे. शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि सरळ मोत्यातनं काढून घ्यायची आहे सुई. दोरा ओढून घ्यायचा आहे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे पहिल्या मोत्यातनं. सुईवरती दोन पांढरे आणि एक राणी कलरचा मोती घेतलेला आहे. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवरती एक गुलाबी आणि दोन पांढरे मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्या मोत्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालायची आणि बाहेर ओढून घ्यायचे. परत फिरवून आपण या वरच्या मोत्यामध्ये येणार आहे. आपल्याला पट्टी तयार करायची आहे. आपण या मोत्यातनं आलेलो आहे. आता आपल्याला दोन पांढरे आणि एक राणी कलरचा मोती घालायचा आहे. सुईवर दोन पांढरे आणि एक राणी कलरचा मोती घेतलेला आहे. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आपल्याला अशीच पट्टी तयार करून घ्यायची आहे. या मापाचे साधारण आपले चौतीस ते पस्तीस चौकोन होतात. तुम्ही असेच अल्टरनेट वरती आपल्याला इथे हे जे मोती आहेत, एक गुलाबी आला पाहिजे, एक राणी कलरचा आला पाहिजे. अशा जवळजवळ तुम्ही पस्तीस चौकोन करून घ्या. आपले एक दोन तीन चार झालेले आहेत. टोटल पस्तीस चौकोन करून घ्या. तुम्ही करून घ्या, मीही करून घेते.
हे पहा, मी हे मोती ओवून घेतलेले आहेत. आता फक्त आपल्याला एकच राऊंड घालायचा आहे. आपण आता काय करणार आहे, हे पहा या मापाप्रमाणे तुमच्याकडे आता हे असा रोल असेल नसेल मला माहिती नाही, तुम्ही काय घ्याल त्या मापाप्रमाणे करायचं. आता आपण एक पांढरा मणी घेणार आहे. याच्यामध्ये एक पांढरा मणी घेतला आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण एक राणी कलरचा, आता आपल्या सिक्वेन्समध्ये हे पहा, आपल्या सिक्वेन्समध्ये राणी कलरचा मोती येणार आहे, म्हणून आपण आता एक आता इथे राणी कलरचा मोती घ्यायचा आहे. राणी कलरचा मोती घेतला आहे, तर आपण या पांढऱ्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. तुम्ही खालचा जो बेस आहे तो कोणता घेताय त्याच्यावरती अवलंबून आहेत. माझे हे चौसष्ट झालेले आहेत चौकोन. आता आपण काय करायचं आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे. आता यातनं काढून घ्यायचं आहे. आपलं हे माप मोजून झालेलं आहे. आपण आता या रिंगमधनं हे काढून घेऊ. रिंगमधनं का हे पहा, पट्टीवरनं आपण काढून घेतलेलं आहे. राणी कलरचा मोती घातला आहे, या मोत्यातनं सुई घातली आहे. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या राणी कलरच्या मोत्यावर सुई बाहेर काढून घ्यायची. हे पहा, सुईवरती एक राणी कलर आणि दोन गुलाबी मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्या मोत्यातनं विरुद्ध दिशेने सुई घालायची आहे आणि मोती दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं सुई घालून या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. सुईवरती दोन राणी कलरचे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. सुईवर दोन गुलाबी मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे या मोत्यातनं सुई घालून या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आपल्याला शेवटपर्यंत करायचं आहे. आता आपल्याला राणी कलरचे मोती घालायचे आहे, नंतर पुढच्या ह्याच्यात दोन गुलाबी, असं तुम्ही पूर्ण लाईन करून घ्या. आणि या या ह्याच्याप्रमाणे उंचीप्रमाणे तुम्ही लाईन करून घ्या. हे पहा, याच्यात घालते मी. हे पहा, याच्या उंचीप्रमाणे लाईन करून घ्या. इथपर्यंत माझ्या ह्याच्यामध्ये किती लाईन झाल्या आहेत, एक दोन तीन चार पाच, पाच रंगीत मोत्याच्या पाच लाईन्स करून घ्या तुम्ही. मीही करून घेते. पाच रंगीत लाईन्स नंतर एक पांढरी लाईन करायची. तुम्हाला जमलं तर करा, नाही तर मी दाखवते. आता ही एक लाईन झालेली आहे, याच्यावरती अजून दोन लाईन होतील. हे पहा, हे असं तुम्हाला शेवटपर्यंत करायचं आहे. याच्यामध्ये घालून घ्या तुम्ही. आणि इथून इथपर्यंत तुमच्या तीन बसतात का चार बसतात ओळी ते बघा. आता ही पहिली ओळ आहे, याच्यावर आता दुसरी ओळ येईल, तिसरी आणि चौथी, अशा चार ओळी बसत आहेत. आणि चार ओळी झाल्यावरती परत एक ओळ पांढऱ्याची करायची आहे. एवढं तुम्ही करून घ्या. मग पुढे काय करायचं मी दाखवते. हे पहा मैत्रिणींनो, आपल्या इथपर्यंत करून झाले आहेत. मी किती ओळी केल्या आहे टोटल मिळून पांढरी धरून एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. यातल्या एक दोन तीन चार पाच या पाच ह्या कलर ओळी आहेत आणि ही एक आणि ही एक पांढरी, अशा सात ओळी करून घेतल्यात. तुम्ही तुमचा बेस जसा असेल त्याच्या उंचीने करा. आणि मी हे आपली टेप असते सेलो टेप, त्याच्या आतलं घेतलेलं आहे. संपल्यानंतर जे उरतो ना गोल तो घेतलेला आहे. आता आपण याच्यावरती पानं करायचे. चला तर मग पाहूया आपण पानांसाठी काय काय लागतंय ते. याच्यावरती पानं बनवण्यासाठी आपण कलश होल्डर करत आहोत, त्यामुळे कलशाला जशी पानं असतात त्याचप्रमाणे पानं बन बनवणार आहोत आपण. हिरवे पाच नंबरचे मोती लागणार आहेत आणि गोल्डन पाच नंबरचे मोती लागणार आहे. चला तर सुरुवात करूया पान बनवायला. या मोत्यातनं सुई आलेली आहे. सुईवर आपण आता ला नऊ हिरवे मणी घेणार आहे. हे पहा, धाग्यामध्ये आपण नऊ हिरवे मणी घेतलेले आहेत. तर एक गोल्डन मणी घ्यायचा आहे आणि गोल्डन मणी असा हा सोडून द्यायचा आहे आणि या एका हिरव्या मण्यातनं सुई घालायची वरच्या बाजूने आणि ती सुई बाहेर काढून घ्यायची आणि असा दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपण सुईमध्ये आठ हिरवे मणी ओवणार आहे. सुईमध्ये आठ हिरवे मणी ओवलेले आहेत. आता आपण काय करणार आहे, या मण्यातनं सुई घालायची आणि या मण्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. या मण्यातनं आपण सुई घातली आहे.
परत एकदा दाखवते. या मण्यातनं सुई घालायची आहे आणि ज्या मण्यातनं आपण हा दोरा बाहेर काढला तिथून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपण या पुढच्या मण्यातनं सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, आपण या मण्यातनं सुई बाहेर काढली आहे. आता हा खालचा मणी सोडून द्यायचा आहे आणि या मण्यातनं सुई बाहेर काढायची. म्हणजे एक दोन तीन, तिसऱ्या मण्यातनं सुई बाहेर काढायची. हे पहा, नऊ हिरवे मणी घेतलेले आहेत. तर एक गोल्डन मणी घ्यायचा आहे. हे पहा, नऊ हिरवे मणी आणि एक गोल्डन मणी घेतलेला आहे. तर आपण काय करायचं आहे, हा गोल्डन मणी सोडून द्यायचा आहे. त्याच्या खालच्या हिरव्या मण्यातनं उलट्या दिशेने सुई घालून घ्यायची आहे आणि हे असं घट्ट ओढून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सर्व मणी नीट बसतील. आता आपण सुईवरती आठ हिरवे मणी घेणार आहे. हे पहा, सुईवरती आपण आठ हिरवे मणी घेतलेले आहेत. आता मग सारखंच करायचं आहे. या मोत्यातनं सुई घालायची आहे, या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. मग परत आपण एक दोन आणि तीन या तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. हे पहा, आपण दोऱ्यामध्ये नऊ हिरवे मणी आणि एक गोल्डन मणी घालून घेतलेला आहे. आता गोल्डन मणी सोडायचा आहे आणि हिरव्या मण्यातनं खालच्या बाजूनी सुई बाहेर काढून घ्यायची आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपण दोऱ्यामध्ये आठ हिरवे मणी घेणार आहे. हे पहा, आपण दोऱ्यामध्ये आठ हिरवे मणी घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, या मोत्यातनं सुई घालायची आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण एक दोन तीन या तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, आपली आता या तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर आलेली आहे. सुईवर आपण नऊ हिरवे मोती आणि एक गोल्डन मोती घालून घेणार आहे. हे पहा, सुईवर आपण नऊ हिरवे आणि एक गोल्डन मोती घालून घेतला आहे. गोल्डन मोती असा हातात धरायचा आहे आणि हिरव्या मोत्यातनं वरच्या साईडनी सुई घालायची आणि खालच्या बाजूनी ओढून घ्यायची आहे घट्ट. आता दोऱ्यात आपण आठ हिरवे मोती घेणार आहे. हे पहा, दोऱ्यामध्ये आपण आठ हिरवे मोती घेतलेत. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि ज्या मोत्यातनं हा दोरा बाहेर आला तिथून सुई बाहेर काढून दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे.
आणि आता आपण एक, दोन आणि तीन या तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. हे मी दाखवते तुम्हाला परत कसं करायचं, त्याच पद्धतीने तुम्ही हे पूर्ण करून घ्या, मी करून घेते. आता एक परत एक दाखवते. दोऱ्यामध्ये आपण नऊ हिरवे मोती आणि एक गोल्डन मोती घालून घेतला आहे. गोल्डन मोती असा आपल्या हातात धरायचा आहे, त्याच्या खालचा जो हिरवा मोती आहे त्याच्यामध्ये वरच्या बाजूनी सुई घालायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता सुईवर आपण आठ हिरवे मोती घेणार आहे. हे पहा, सुईवर आपण आठ हिरवे मोती घेतलेले आहेत. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे, ज्या मोत्यातनं दोरा आलाय बाहेर तिथून सुई बाहेर काढून घ्यायची आहे, दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपण या पुढच्या तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. याचप्रमाणे संपूर्ण गोल कंप्लीट करायचा आहे. तुम्हीही करून घ्या, मीही करून घेते, मग सांगते तुम्हाला काय करायचं ते. हे पहा, माझ्या सर्व पाकळ्या करून झालेल्या आहेत. हे पहा, एकूण बारा पाकळ्या झालेल्या आहेत. या आपली शेवटची पाकळी इकडे संपलेली आहे. इथून आपण आता वरच्या बाजूनी चौथ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. तीन आणि हा चौथा मोती, यातनं सुई बाहेर काढली आहे. सुईवर एक गोल्डन मोती घेतलेला आहे आणि आता एक, दोन, तीन, चार हा चार मोती सोडून इथनं सुई घालायची आहे पाचव्या मोत्यातनं आणि वरच्या बाजूनी बाहेर काढायचे आहे. आता परत आपण ते फिरवून इथून या एक, दोन, तीन, चार चौथ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. दोन मोती झाले. एकदम जात नसेल तर दोन दोन एक एक मोत्यातून तुम्ही जरी बाहेर काढ काढलीत तरीसुद्धा चालणार आहे. हे पहा, आता अजून दोन मोत्यातनं सुई बाहेर काढू. एकूण मिळून इथून चार मोती आणि इथून चार मोती. पहा, इथून सुई बाहेर आली आपली. आता सुईवर आपण एक गोल्डन मोती घेणार आहे. सुईवर गोल्डन मोती घेतलेला आहे. एक, दोन, तीन, चार, चार मोती सोडून चौथ्या मोत्याच्या पाचव्या मोत्यातनं सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायचे. थोडं घट्ट झालं आहे त्यामुळे सगळ्या मोत्यातनं सुई जात नाही आहे. सिंगल सिंगल मोत्यातनं काढली तरी चालणार आहे. आता आपण हीच सुई इथून खालून काढणार आहे चौथ्या मोत्यातून. एक दोन तीन आणि हे चौथा मोती. हे पहा, चौथ्या मोत्यातनं सुई काढलेली आहे. दोरा ओढून घ्यायचा आहे घट्ट. सुईवर एक गोल्डन मोती घ्यायचा आहे आणि आता आपण या चौथ्या मोत्याच्या पा नंतर हा जो पाचवा मोती आहे त्याच्यातनं वरच्या दिशेने सुई ओढून घ्यायची आहे. एक दोन तीन आणि हा चार, असा वरच्या दिशेने मोती सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपण या मोत्यातनं चौथ्या मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, चौथ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवर परत एक गोल्डन मोती घ्यायचा आहे. सुईवर एक गोल्डन मोती घेतला आहे आणि आता आपण या खाली हे चार मोती सोडून द्यायचे. पाचव्या मोत्यातनं आपण ही सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची. आता आपण सुई वरच्या दिशेने घालून खालच्या दिशेने एक दोन तीन चार चौथ्या मोत्यानंतर सुई बाहेर काढून घ्यायची. परत सुईवरती एक गोल्डन मोती घ्यायचा आहे. सुईवर एक गोल्डन मोती घेतलेला आहे. शेजारच्या पाकळीतनं एक दोन तीन चार चौथा मोती चार मोती सोडून द्यायचे आणि वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची. परत आपण वरच्या दिशेने खाली जायचं आहे आणि चौथ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. एक दोन तीन चार. आता परत आपण इथे गोल्डन मोती घ्यायचा आहे आणि शेजारच्या मोत्यातनं हे खालचे चार मोती सोडून यातनं इथे या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. परत वरचे चार मोती सोडून इथून सुई बाहेर काढायची आहे. गोल्डन मोती घ्यायचा आहे. त्याप्रमाणे आपण इथे केलं हे तसंच शेवटपर्यंत तुम्ही करून घ्या. मी सांगते पुढे काय करायचं ते. हे पहा, हे सगळे मणी घालून झालेले आहेत. आता हा इथे दोरा आलेला आहे खाली. इथे एक दोन मण्यातनं जायचं आहे नेहमीप्रमाणे आणि गाठ मारून घ्यायची. एक दोन मण्यातनं जाते, गाठ मारून घेते. तुम्ही पण गाठ मारून दोरा कट करून घ्या.
हे पहा मैत्रिणींनो, माझे कलश होल्डर तयार झालेले आहे. हे कलश होल्डर जर तुम्हाला आवडले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जर अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.